नमस्कार, मी महबूब मुस्तफा खिस्तके, अंजुमने तरगीबी तालीम शिक्षण प्रसारक मंडळ अक्कलकोट या संस्थेचा अध्यक्ष म्हणून आपणासमोर सर्व न्यायालयीन बाबीला व प्रशासकीय बाबीला आदेशाला अधीन राहून आपल्यासमोर खुलासा सादर करीत आहे. आमची संस्था एक अल्पभाषिक उर्दू माध्यमाची शाळा चालवणारी संस्था आहे. हे एकोणीसशे सहासष्टपासून अक्कलकोट येथे कार्यरत आहे. याची ब्रँच अक्कलकोट, पंढरपूर, बार्शी असे तिन्ही ठिकाणी आहेत. सदर संस्था एकोणीसशे सहासष्टपासून बारा पाच नव्याण्णवपर्यंत अगदी सुरळीतपणे चालू होती. तेरा पाच नव्याण्णवपासून आमच्या संस्थेस हिप्परगी नावाचा एक वाळवी लागलेल्या व्यक्तीनं संस्था आजपर्यंत नष्ट करीत आहे. दिनांक तेरा पाच नव्याण्णव ते सात तीन दोन हजार नऊपर्यंत त्यांनी घटनेप्रमाणे पाच पाच वर्षाचे दोन इलेक्शन घेतले असता ते सर्व न्यायालयाने फेटाळून लावलेले आहेत. तेरा पाच नव्याण्णवपासून नऊपर्यंत दोन इलेक्शन घेतलेले ते न्यायालयाने फेटाळून लावून त्यांच्यावर फोर्टी वन डीची M P T act forty one डीची कारवाई पारित केलेली आहे. परंतु हे व्यक्ती मयत दोन हजार एकवीस साली झालेले आहेत. हिप्परगी अब्दुल गनी अब्दुल कादर असे त्यांचे नाव आहे. दोन हजार नऊ नंतर त्यांच्या मुलांनी आणि त्यांच्या सुनांनी व त्यांचे हस्तक, त्यांचे मित्रमंडळींनी आमच्या संस्थेला एक नवीन गट तयार करून असंख्य म्हणजे पाच सहा बोगस चेंज रिपोर्ट मान्य धर्मादाय न्यायालयात दाखल करून असं संभ्रमावस्था निर्माण केली आमच्या संस्थेची की गोंधळाची परिस्थिती होऊन गेलेली आहे. त्यामध्ये दिनांक एक सात सोळापासून यांनी एका अक्कलकोट येथे कार्यरत असणाऱ्या मुख्याध्यापकांना त्यांच्या स्त्री जातीचा गैरफायदा घेऊन दिनांक एकोणतीस सात दोन हजार सोळा रोजी अँग्लो उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज बार्शी येथे आम्हा पाच लोकांवर खोटा विनयभंगाचा गुन्हा नोंदवून सदरची शाळा बेकायदेशीर कब्जा केली व त्यास माननीय शिक्षणाधिकारी तत्कालीन सत्यवान सोनवणे यांचा सिंहाचा वाटा होता. सदर अक्कलकोटच्या मुख्याध्यापिका आहे, तिथं बार्शी येथे कार्यरत नसताना कार्यरत नसताना देखील त्यांना इथला सहीचा अधिकार किंवा बदली मान्यता दिली. ते बदली मान्यता खोडण्यासाठी असंख्य प्रयत्न केले. मी आज तागायत दोन हजार सोळापासून मी अनेक न्यायालयीन दरवाजे ठोठवले, अनेक प्रशासकीय कार्यालय ठोठवले. त्याच्यानंतर दोन हजार एकवीस साली त्याच्याच कथित अध्यक्षाने माननीय उच्च न्यायालयात एक पिटिशन टाक दाखल केली. त्याचा नंबर आहे सव्वीस अठ्ठ्याण्णव दोन हजार एकवीस. त्यामध्ये एक नऊ एकवीसला सदर न्यायालयाने ह्या संबंधित गैरमुख्याध्यापिका माननीय होटगीकर मॅडम यांची बदली मान्यता दिलेले पूर्ण आदेश हे पूर्णतः बेकायदेशीर असल्याचे मत नोंदवून संबंधित शिक्षण खात्याला ते फॉरवर्ड केले. अशा परिस्थितीमध्ये मी दोन हजार सोळापासून आज मितीस सर्व प्रशासकीय लढा किंवा न्यायालयीन लढा देत असताना गेल्या काही दिवसापूर्वी मी एक तक्रार केली होती माननीय उपसंचालक साहेबांना. दिनांक तीन दहा दोन हजार तेवीस रोजी तक्रार केली असता त्यांनी माझ्या त्या तक्रारीची गंभीर दखल घेऊन दोन हजार चोवीस रोजी दोन हजार चोवीस रोजी त्यांनी चौकशीचे आदेश दिले असता तत्कालीन शिक्षणाधिकारी यांनी त्यांचा प्रतिनिधी इथं पाठवून तिथं चौकशी केली असता तसं अहवाल माननीय उपसंचालकाला दिले. त्याच्यानंतर माननीय उपसंचालकाने पुन्हा आदेशित केलं अठ्ठावीस तीन दोन हजार तेवीसला की बाबा हे दिलेले कायदे आपल्या अहवालानुसार होटगीकर यांची बदली बेकायदेशीर ठरत असल्या कारणास्तव आपल्या स्तरावर आपण निर्णय घेऊन संबंधिताचा न्यायनिवाडा करावा. त्याच्यानंतर माननीय शिक्षणाधिकारी यांनी अनेक चौकशी अंती संबंधितांना दिलेली बदली मान्यता पंचवीस आठ दोन हजार सोळाला माननीय सोनवणे साहेबांनी दिलेली बदली मान्यता पूर्णतः बेकायदेशीर ठरवून आणि पूर्वलक्ष प्रभावाने त्यांनी रद्द केलेली आहे. याच्या अनुषंगाने मी अध्यक्षामार्फत त्यांना त्यांच्या शिक्षणाधिकारीच्या मार्गदर्शनानुसार दिनांक दहा चार दोन हजार सोळा रोजी तसेच संस्थेचे ठराव घेऊन त्यांना पूर्ववतपदी अक्कलकोट येथे कार्यमुक्त केलेले आहे. त्याची आर पी डीनं त्यांना प्रत पाठवलेली आहे. संबंधित होटगीकर ताई ह्या ज्या कथित व्यक्तीचा आदेशाचा आधार घेऊन सदर शाळेवर विनयभंगाचा गुन्हा नोंदवला होता, त्यात खास बाब म्हणून दिनांक एकोणतीस सात दोन हजार सोळा रोजी आम्हा पाच लोकांवर विनयभंगाचा गुन्हा नोंदवला होता. दिनांक तीस सात सोळा रोजी तीस सात सोळा रोजी सी आर पी सी एकशे चौसष्टचा जबाब त्यांचा नोंदवण्यात आला होता. त्याच्यानंतर दिनांक सतरा आठ दोन हजार बावीस रोजी सदर दाव्याची उलट तपासणी चालू असताना त्याच ताई पॅरा क्रमांक पाचमध्ये असं नमूद करतात, असं जबाब देतात की सी आर पी सी चौ एकशे चौसष्टचा जबाब माझा नाही. याचाच अर्थ असा की पोलीस प्रशासनाकडून फार मोठी चूक झाली असावी किंवा ह्यांनी स्त्री जातीचा गैरफायदा घेऊन हे संबंधित खोटा गुन्हा नोंदवलेला आहे. आणि सदर गुन्ह्यामधून आम्हा सर्व लोकांची ये नऊ एक दोन हजार तेवीस रोजी माननीय न्यायालयाने सत्र न्यायालय बार्शी यांनी निर्दोष मुक्तता केलेली आहे. कृपया याची गंभीर नोंद घेऊन एकंदरीत खोटा गुन्हा विनयभंग गुन्हा नोंदवून व स्त्री जातीचा गैरफायदा घेऊन संबंधित संस्थेवर बेकायदेशीररित्या कब्जा केलेला आहे हे स्पष्टपणे माझं असं सिद्ध करून दाखवलेलं आहे आणि न्यायालयाने देखील तेच मान्य केलेलं आहे. तरी ह्या बाईंची जे एक एक सात सोळापासून दिलेली बदली मान्यता रद्द झाली असल्या कारणास्तव संबंधित बाई ह्या आता हस्ते परहस्तेची जीवितास मारण्याची धमकी देऊन सदर शाळेचे कुलप तोडतो, असं करतो, तसं करतो म्हणत आहेत. तरी याच्यापासून मला पोलीस प्रशासनाने मदत करावी एवढीच पोलीस प्रशासनाला कळकळीची विनंती. असं धमकी देतात की ते उद्या येणारच आहे, ते उद्या करणारच आहे, ते उद्या तुम्हाला मारणारच आहे, अशा अनेक अनेक असंख्य धमक्या देत आहेत. आता सध्या माझा दाब रक्तदाब वाढलेला असून ह्या बाईच्या ह्याच्याने मला काय भलेबुरे झाल्यास हे व्यक्तिशः जबाबदार हे बाई राहील. दुसरं, मी पोलीस प्रशासनास आगाऊ सूचना दिलेली आहे आणि सर्व न्यायालयीन बाबीच्या बाबी सर्व निदर्शनास आणून त्यांना एक्सप्लेन केलेलं आहे. मी बंदोबस्तसाठी सुद्धा मागणी केलेली आहे, अद्याप कोणचा बंदोबस्त मिळालेला नाही. उद्या शनिवार ती येते मला खलास करते म्हणून असं सांगत असल्या कारणास्तव मी मला भीतीपोटी माझं काय भले वाईट झाल्यास व्यक्तिशः जबाबदार हे वैयक्तिक होटगीकर मॅडम राहतील. कृपया याची नोंद घ्यावी. संबंधित हिप्परगीवर, त्या मयत हिप्परगीवर माननीय धर्मादाय स आयुक्ताने एक्केचाळीस ड ची कारवाई ही पूर्ण केलेली आहे साहेब.
हे अतिशय गंभीर बाब आहे. ह्या कारवाईनुसार ते आमच्या संस्थेत आत्ता जीवित राहिले असते तर त्यांना एखाद्या वेळेस न्यायालयाने त्यांच्या कर्तृत्वावर फाशी देखील दिली असती, याचं मला ठाम मला विश्वास आहे. याच्या अनुषंगाने मी आपणास विनंती करतो की हे शाळेचं चार्ज घेण्यासाठी आता अवेलेबल अधिकार नसल्यामुळं मी सील मारलेला आहे, पाठीमागं तुम्ही बघू शकताय. त्याच्या अनुषंगाने ही सील तोडून मला खलास करतो म्हणून असं होटगीकर बाई सातत्याने हस्ते परहस्ते मला धमकी देत आहेत. माझ्या मागं कुणी नाही आहे साहेब, मी एकटा लढा देतोय. हिप्परगी गटाकडं कमीत कमी माझ्या संस्थेच्या अंतर्गत नेमणुका करून त्यांना दोन अडीच कोटी रुपये लोकांकडून सुशिक्षित बेरोजगारांना फसवून घेतलेले आहेत. तसेच संबंधित होटगीकर ताई ह्या ह्या संस्थेचे मालमत्ता संस्थेला न सांगता किमान माझ्या अंदाजाने सत्तर ते ऐंशी लाखाची मालमत्ता विकून खाल्लेली आहे. एकोणीसशे सहासष्टची संस्था आहे साहेब, हे लक्षात ठेवा. आणि याला नष्ट होऊ देऊ नका. याला वाचवण्यासाठी मी तेवढं मला सहकार्य करा. मी फार ऋणी राहीन आपले. देवा शपथ करायला लागतो, हे सर्व नष्ट करत आहेत, तरी आपणास विनंती आहे, माझी संस्था वाचवा आणि माझा जीव वाचवा साहेब. एवढंच सांगतो, माझे शब्द संपतो.
नमस्कार, मी समीर वळसंकर, पालक, अँग्लो उर्दू हायस्कूल बार्शी. माझे आणि माझे भावाचे असे आमचे घरातले चार विद्यार्थी आहेत या ठिकाणी. म्हणून पालक या नात्याने मी इथं बोलू इच्छितो की अनेक वर्षापासून अँग्लो उर्दू हायस्कूलच्या या संस्थेमध्ये हा चेअरमन का तो चेअरमन किंवा हा मुख्याध्यापक का तो मुख्याध्यापक ह्यांच्या भांडणामुळं आज बार्शीतल्या अनेक मुलांचे नुकसान होत आहे, शैक्षणिक नुकसान होत आहे. या ठिकाणी जर शिक्षण अधिकाऱ्यांनी किंवा गट शिक्षण अधिकाऱ्यांनी जर चौकशी केली तर या संस्थेच्या भांडणामुळं विद्यार्थ्यांचे अतोनात नुकसान होत आहे. आज कुठल्याही विद्यार्थ्यांना जर वजाबाकीचं जरी सांगितलं तरी लवकर येत नाही आहे. आज या शाळेमध्ये शिक्षक लोकांवर कुणाचीही भीती राहिलेली नाही आहे. शिक्षक लोकांना आम्ही जर सांगायला गेलो तुम्ही का शिकवत नाहीत, तर ते म्हणतात की इथले मुख्याध्यापक आम्हाला सांगितलं त्या पद्धतीने आम्हाला करावं लागतो. म्हणून कुणाचा कुणावर काय म्हणतात ते भीती राहिलेली नाही आहे किंवा वचक राहिलेली नाही आहे. आज शिपाई उठून शिक्षकांना शिव्या देतो आहे, पालकं येऊन इथं भांडायला लागल्यात. कशासाठी? तर इथं शिक्षण व्यवस्थित देणार. एक तर ही अल्पसंख्याक शाळा आहे, या ठिकाणी अनेक गरीब मुलं मुली या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी येतात, कारण या ठिकाणी मोफत शिक्षण दिलं जातं. परंतु या संस्थापक ते होटगीकर असो, ते मुख्याध्यापिका किंवा ते संस्थापक जे काय पिरजादे आहेत, किस्तके मुस्तफा आहेत आणि ती काय हिप्परगी, ह्यांच्या भांडणामुळं इथं मुलांचं फार नुकसान होत आहे. एक पालक म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की ह्या लोकांनी शिक्षणाकडे लक्ष द्यावं आणि मुलांचं जे नुकसान होत आहे त्याच्यावर ह्यांनी लवकरात लवकर काहीतरी मार्ग काढावा. आणि मी प्रशासनाला किंवा गट शिक्षणाधिकारी किंवा शिक्षणाधिकारी किंवा कायदा व सुव्यवस्थेचा इथं काही प्रॉब्लेम होता कामा नये म्हणून मी माननीय पोलीस स्टेशन बार्शी पोलीस निरीक्षक यांना पण मी विनंती करू इच्छितो, ह्यांचे जे काय कागदपत्र डॉक्युमेंट्स वगैरे काय असतील, कोण सत्य आहे कोण नाही ह्याचा आधार घेऊन योग्य ते न्याय द्यावा आणि आमचं जी पालकांचा किंवा आमचे जी मुलांचं नुकसान होत आहे ते भरून काढावं या लोकांनी. म्हणून माझी एक विनंती आहे या संस्थापकला, प्रशासनाला की या ठिकाणी दखल घेऊन इथं कायदा व सुव्यवस्थेचा काही म्हणजे प्रॉब्लेम येता कामा नाही, ह्यासाठी शासनाने डिपार्टमेंटने ह्यात लक्ष घालून व्यवस्थित मार्ग काढावा याची माझी विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.